आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व उपसभापती पदाच्या हालचालींना वेग आला आहे. आशिया खंडात नंबर 1 वर असणाऱ्या बाजार समितीचा सभापती व उपसभापती कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सभापती व उपसभापती पदाची निवडणूक येणाऱ्या 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता मुंबई APMC प्रशासकीय इमारतीत पार पडणार असल्याची माहिती thane जिल्हा उपनिबंधक किशन रत्नाळे यांनी दिली आहे. यामध्ये सभापती पदासाठी काळजीवाहू सभापती अशोक डक, सुधीर कोठारी, जयदत्त होळकर, बाळासाहेब सोलसकर यांची नावे चर्चेत आहेत, तर उपसभापती पदासाठी धनंजय वाडकर, हुकुमचंद आमधारे, प्रभू पाटील आणि प्रवीण देशमुख यांचे नाव चर्चेत आहे. महत्त्वाची बाब अशी आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय असणारे बाळासाहेब सोळसकर यांना सभापती तर उपसभापती पदासाठी हुकुमचंद आमदारे यांचे नाव जवळपास निश्चित झाले असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.